काय करतो कालू? काय खातो? पाहुणे गेले आता तुला बघ. परत बोलवा जा. परत बोलू, परत बोलू, परत बोलू. पाहुणे गेले, त्यांनी खाऊ दिला तुला. तुम्ही खाल्ला का? बरा वाटला? चांगला होता खाऊ? पाहिजे पाहिजे परत पाहिजे तुला खाऊ. काय खाशील तू? परतू कुठे आहे? परतू, परतू, तुझं नाव काय? कालू का? कालू नाव आहे तुझा? तुला आवडतो नाव तुझा? कालू नाव आवडतो? हो आवडतो, कालू नाव आवडतो. तू शाळेत जाशील? हो, शाळेत पण जाणार आहे. जेवला तू? हो का?
काय खाल्लं सकाळी?
हो ना. काकूला बोलू? काकू येणार नाही आता. तू आला तेव्हा बोलला नाही त्यांच्याशी.
ते रागावून गेले.
हां बोलवतो.
राग.
कालू, तुझं नाव काय आहे? हा नाही, कालू आहे ना?
हा.
तुला बघायला आले. बोलू काकूला? बोलू?
काय रे?
इकडे बघ, काकूला बोलू का?
बोलू.
काकूला बोलू? कालू, बोलू काकूला?
बोलू रे.
बोलू. मग तू बोलला नाही त्यांच्याशी. आता गेले ते कंटाळून.
आई कुठे आहे? कुठे आई?
कालू, कालू, हा काय?
आई, आई बाबा कुठे आहेत?
बोलतो.
कुठे आहेत पप्पा? पप्पा मम्मी कुठे आहे?
आम्ही चाललो आता.
येतो का वाड्याला येतो?
थांब, आता बोलतो का. कालू, वाडा एक्सप्रेस माहिती आहे तुला? वाडा express channel.
Palghar Times news माहिती आहे का? माहिती आहे?
बोल, बोल, सबस्क्राईब करा आणि शेअर करा बोल.
बोल.
आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोल.
हां कालू, palghar times news माहिती आहे का तुला कालू?
माहिती आहे.
palghar times news तुला माहीत आहे का? नाही माहीत. नाही माहीत.
चल, येऊ का?
कालू, BCC माहीत आहे का?